शिंदाड इथे व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अहिराणी भाषा ही आपली संस्कृती असून तिचं जतन करणं आपलं कर्तव्य असं प्रतिपादन प्राध्यापक प्रवीण माळी शिरपूर यांनी शिंदाड इथे आयोजित व्याख्यानमालेत केलंय. शिंदाड इथे शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त व्याख्यानमालेचा शुभारंभ दीपप्रज्वलन, प्रभू श्रीराम आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं प्रतिमेचं पूजन, जिल्हा परिषद माजी सदस्य मधुकर पाटील, बाजार समिती माजी संचालक आणि उपसरपंच नरेंद्र पाटील, चेअरमन समाधान पाटील, माजी सरपंच कैलास पाटील, तंटामुक्त अध्यक्ष हिलाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलाय. पहिल्या दिवशी आयत पोयत सख्या आणि अहिराणी भाषेचा एकपात्री प्रयोग प्राध्यापक प्रवीण माळी यांनी सादर केला. अहिराणी भाषा ही आपल्या खानदेशाची संस्कृती असून भविष्याच्या पिढीसाठी ती कायम राहावी आणि यासाठी तिचं जतन करणं आवश्यक असून आपण आपापसात अहिराणी भाषेतच बोलावं अशा भावना यावेळी मांडण्यात आल्या. प्राध्यापक माळी यांनी आपल्या एकपात्री प्रयोगातून रसिकांना खळखळून हसवलं. त्यांनी खानदेशातल्या विविध भागातील बोलीभाषा उपस्थितांना सविस्तर अशा समजावून सांगितल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बालू श्रावणे यांनी तर आभार संदीप सराफ यांनी मानले आहेत. Bhikan Patil, Star Maharashtra News, Pachora.